नमस्ते, Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये मकर या राशींचे एप्रिल दोन हजार पंचवीस या महिन्याचे मासिक राशी भविष्य पाहणार आहोत. हे मासिक राशी भविष्य पाहत असताना आपण आपल्या चंद्र राशीप्रमाणे हे भविष्य पाहावे, तसेच आपल्या जन्मलग्न कुंडलीतील लग्न राशीप्रमाणे सुद्धा हे भविष्य पाहावे. अर्थात प्रत्येकाची जन्मकुंडली वेगळी असल्यामुळे, प्रत्येकाच्या जन्मकुंडलीतील ग्रहयोग वेगळे असल्यामुळे, तसेच प्रत्येकाची विंशोत्तरी महादशा अंतर्दशा वेगळी असल्यामुळे या राशी भविष्याचे आपणास चाळीस ते पन्नास टक्केच परिणाम जाणवतील. अर्थात पन्नास ते साठ टक्के भविष्य हे आपल्या जन्मकुंडलीवर व आपल्या प्रत्येकाच्या जन्मकुंडलीतील ग्रहदशा, विंशोत्तरी महादशा, अंतर्दशा इत्यादी गोष्टीवर अवलंबून असते. या व्हिडिओमध्ये आज आपण मकर राशीला हा एप्रिल दोन हजार पंचवीस हा महिना कशा प्रकारे फले देईल याचा आढावा घेऊया. मकर राशीच्या या महिन्यामध्ये तृतीय स्थानामध्ये शनी, राहू, बुध, शुक्र व सूर्य या पाच ग्रहाची युती होणार आहे. अर्थात तृतीय स्थानातील पापग्रहाचे भ्रमण अत्याधिक शुभ परिणाम देणारे असल्यामुळे शनी, राहू व सूर्य या ग्रहांचे भ्रमण मकर राशीसाठी तृतीय स्थानातील भ्रमण शुभफलदायी राहणार आहे. दिनांक एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी शनिग्रह मकर राशीच्या द्वितीय स्थानातून तृतीय स्थानात प्रवेश करेल व यानंतर मकर राशीची साडेसाती संपेल. हा तृतीय स्थानातील शनिग्रह मकर राशीच्या व्यक्तींना आत्मविश्वास वाढवणारा राहणार आहे, तसेच पराक्रमाची वृद्धी करणारा राहणार आहे. धनुराशीच्या व्यक्तींना आपल्या आरोग्यामध्ये सुधारणा झाल्याचे या महिन्यामध्ये पाहावयास मिळेल. त्याचप्रमाणे शनी राहू युती तृतीय स्थानातील मकर राशीच्या व्यक्तींना या महिन्यामध्ये जुन्या कोर्ट कचेरीच्या केसेसमध्ये यश निर्माण करणारी ही युती राहील. त्याचप्रमाणे ही शनी राहू युती मकर राशीच्या व्यक्तींच्या जुना कलह वाढवणारी राहणार आहे, परंतु त्या कलहामध्ये यश निर्माण करणारी ही शनी राहू युती मकर राशीच्या व्यक्तींना राहणार आहे. त्याचप्रमाणे ही तृतीय स्थानातील शनी राहू युती मकर राशीच्या व्यक्तींना शत्रूवर विजय मिळवून देणारी राहणार आहे. त्याचप्रमाणे लग्नेश शनीचे तृतीय स्थानातील भ्रमण मकर राशीच्या व्यक्तींना आपल्या पराक्रमामध्ये वाढ करणारी राहणार आहे. त्याचप्रमाणे मकर राशीच्या व्यक्तींच्या आरोग्यामध्ये या दरम्यान सुधारणा होईल. सूर्याचे भ्रमण या महिन्यामध्ये मकर राशीच्या व्यक्तींच्या दिनांक तेरा एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंत तृतीय स्थानामध्ये सूर्यग्रह भ्रमण करणार आहे. तृतीय स्थानातील सूर्याचे भ्रमण मकर राशीच्या व्यक्तींना नोकरीमध्ये नवीन संधी निर्माण करणारे राहणार आहे. व्यवसायामध्ये चांगली आर्थिक प्राप्ती देणारी राहणार आहे. व्यवसायामध्ये नवीन संधी, नवीन व्यवसाय प्रारंभ करण्यासाठी हे सूर्याचे भ्रमण मकर राशीच्या व्यक्तींना अनुकूल परिणाम देणारे राहणार आहे. तसेच या दरम्यान मकर राशीच्या व्यक्तींना आपल्या अधिकारामध्ये वाढ झाल्याचे पाहावयास मिळेल. दिनांक चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस नंतर सूर्यग्रह मकर राशीच्या चतुर्थस्थानामध्ये प्रवेश करेल. अर्थात दिनांक चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस नंतर अष्टमेश सूर्याचे चतुर्थस्थानातील भ्रमण मकर राशीच्या व्यक्तींना थोड्याफार प्रमाणात कौटुंबिक कलह वाढवणारे राहणार आहे. त्याचप्रमाणे मंगळ ग्रहाचे भ्रमण मकर राशी व्यक्तींच्या या महिन्यामध्ये दिनांक दोन एप्रिल दोन हजार पंचवीस नंतर सप्तम स्थानामध्ये होणार आहे. अर्थात सप्तम स्थानातील मंगळ ग्रहाचे भ्रमण व्यवसायातून चांगली आर्थिक प्राप्ती निर्माण करणारे राहणार आहे. भागीदारीतील व्यवसायामध्ये चांगली आर्थिक प्राप्ती निर्माण करणारे राहणार आहे. अर्थात चतुर्थेश मंगळाचे चतुर्थ स्थानाच्या चतुर्थ स्थानातील भ्रमण मकर राशी व्यक्तींना प्रॉपर्टी, घर, जमिनीच्या खरेदी विक्रीबाबत शुभ परिणाम देणारे राहणार आहे. परंतु हे सप्तम स्थानातील मंगळाचे भ्रमण मकर राशी व्यक्तींना वैवाहिक जोडीदाराशी मतभेद निर्माण करणारे राहणार आहे. या सप्तम स्थानातील मंगळाच्या भ्रमणादरम्यान मकर राशी व्यक्तींनी आपल्या क्रोधावर नियंत्रण ठेवावे. या दरम्यान मकर राशी व्यक्तींना उष्णतेचे विकार होण्याची सुद्धा शक्यता राहणार आहे. तसेच वैवाहिक जोडीदाराशी मतभेद निर्माण करणारे हे मंगळाचे भ्रमण मकर राशी व्यक्तींना राहणार आहे. त्याचप्रमाणे तृतीय स्थानातील बुध शुक्राचे भ्रमण मकर राशी व्यक्तींना छोट्या मोठ्या प्रवासातून लाभ देणारे राहणार आहे. या महिन्यामध्ये मकर राशी व्यक्तींनी दिनांक आठ नऊ, दिनांक अठरा, एकोणीस, वीस व दिनांक सत्तावीस एप्रिल दोन हजार पंचवीस या दिवशी चंद्रग्रहाचे भ्रमण चतुर्थ, अष्टम व बाराव्या स्थानातून असल्यामुळे हे दिवस मकर राशी व्यक्तींना प्रतिकूल दिवस राहतील. अर्थात या दिवशी मकर राशी व्यक्तींनी आपली महत्त्वाची कामे टाळावीत. हे दिवस सोडून इतर सर्व दिवस मकर राशी व्यक्तींना अनुकूल व शुभ परिणाम देणारे या महिन्यामध्ये राहणार आहेत. अशाच प्रकारचे माझे व्हिडिओ आपणापुढे लवकरात लवकर येण्यासाठी आपण माझ्या Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. धन्यवाद.